पुढारी न्यूजवरती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार आनंदराव अडसूळ आपल्यासोबत आहे. सर, निवडणुकीची रणधुमाळी संपलेली आहे, काय वाटतं तुम्हाला राज्यातलं वातावरण कसं आहे?
फक्त राज्यातलं का देशात?
राज्यात
राज्यामध्ये स्पर्धा आहे हे पहिल्यांदा आपल्याला स्वीकारावं लागेल. मी कुठल्याही पक्षाची बांधिलकी जरी असली तरी मी चुकीचं बोललो म्हणून ते काही खरं ठरणार नाही, खरं बोललो म्हणून चुकीचं ठरणार नाही आहे. जे आहे ते संघर्ष आहे. फार काही जास्त सांगता येणार नाही की कोण कोणाची बाजू जास्त, पण एक आहे की जी काही आज महाविकास आघाडी आहे त्यांनी बऱ्यापैकी आघाडी घेतली हे मात्र मान्य करावं लागेल.
काही दिवसांपूर्वी गजानन कीर्तिकर सुद्धा परवा निवडणुकीच्या वेळी बोलले होते की महाविकास आघाडी चांगला परफॉर्म करेल. तुम्ही सहमत आहात? तुमचंही तेच स्टेटमेंट?
काय ना खरं आहे ते, कारण एकूण जे आपण वातावरण बघतोय संपूर्ण राज्यातलं आणि किंबहुना देशातलं ते वातावरण आहे हे आपल्याला पहिल्यांदा स्वीकारावं लागेल. कारण चांगली गोष्ट आहे की विरोधकांनी बऱ्यापैकी एकजूट निर्माण केलेली आहे आणि एकमेकाला हातात हात घालून खरे काम करतायत.
विरोधकांच्या एकजुटीचा mahayuti ला फटका नक्की बसेल?
थोडाफार बसेल, नक्की बसेल.
दुसरा एक विषय होतो की गजानन कीर्तिकर, खरं तर तुम्ही एकमेकांचे जुने सहकारी, एकत्र काम केलेलं आहे. अमोल कीर्तिकर निवडणुकीला उभे राहिले होते, त्यांना त्यांनी मदत केली असं पत्र लिहिले, त्यांच्यावरती कारवाईची मागणी करतायत. ते म्हणाले की खासदार मुलासाठी होण्यासाठी मी काम करू शकलो याची खंत वाटते. तुम्ही सहमत आहात का गजानन कीर्तिकर यांच्या मताशी? तुमचं मत काय याच्यावरती?
नाही, विषय असा आहे, दोन गोष्टी आहेत. एक तर त्यांना स्वतःला ही निवडणूक लढायची होती, मुलाला समजावलेलं होतं, परंतु त्यांनी खऱ्या अर्थाने नकार दिला की मी आहे तिथं आहे, योग्य आहे आणि मला आदेश आला तर मी निवडणूक लढणार आहे. आता लढणार आहे म्हटल्यानंतर आता त्यांचं वय पण झालेलं आहे, हे सगळं विचार करून, कारण आमचे दोघांचे संबंध अतिशय जिव्हाळ्याचे आहेत आणि त्यामुळे त्यांनी ठीक आहे लढायचं थांबले ते. आता जो काही आरोप होता आहे की त्यांनी त्यांना मदत केली की काय, क्षणभर जर आपण असं म्हटलं की खरंच त्यांनी जर काही थोडं मदत केली असेल, एका घरात आम्ही राहतो आहोत आणि आपणच त्या मुलाला जन्म दिला, आपलं वय झालं आहे, खऱ्या अर्थाने वारसा का नाही, त्याला आपण सगळं द्यायचा प्रयत्न करतो. तर ज्यावेळी त्यांना जाणवलं असेल की आता उभा राहिलायच, जरी आमचे तात्विक वाद असले तरी पण त्यांना मदत केली गेली पाहिजे असं वाटलं असेल तर ते चूक नाही आहे. केली की नाही मला मग सांगता येणार नाही, परंतु ते काही चूक आहे असंही म्हणता येणार नाही.
प्रवीण दरेकर म्हणतायत की कीर्तिकर यांनी ऐनवेळी फॉर्म मागे घ्यायचा त्यांचा प्लॅन होता किंवा उभं राहायचं, तर अशा पद्धतीची एक स्ट्रॅटेजी की अमोलला बिनविरोध करायचं असा आरोप भाजपाने केला आणि भाजपाने सुद्धा मागणी केली की कीर्तिकरांवरती कारवाई करावी.
नाही, चुकीचं आहे, त्यांनी फॉर्मच भरलेला नव्हता.
नाही, फॉर्म भरायच्या आधी अशी स्ट्रॅटेजी होती की आपण कीर्तिकर सुद्धा फॉर्म भरणार आणि ऐनवेळी मागे घेऊन अमोलला बिनविरोध करणार, अशी स्ट्रॅटेजी होती.
या चळवळीमध्ये अनेक वर्ष काम करणारी व्यक्ती असा दगा देण्याचं काम करेल असं मी कधी मान्य नाही करणार आणि त्यापैकी ते नाही आहेत. गजानन कीर्तिकर त्यापैकी नाही आहेत. कारण फॉर्म भरायचा मग ऐनवेळी मागे घ्यायचा जेणेकरून तुम्ही बिनविरोध निवडून येईल अशी भावना जर तुम्ही कोणावर लादणार असाल या गोष्टी तर त्या बरोबर नाही आहेत.
कीर्तिकरांनी जे विधान केलं त्याचं तुम्ही सहमत आहात त्याच्याशी?
कुठलं विधान?
अमोलच्या बाबतीतलं की उभं राहण्यासंदर्भात मदत करण्याची खंत वाटते किंवा इव्हन महाविकास आघाडीची चांगला परफॉर्म केला, या सगळ्या विधानशी
या जे मला मगाशी मी बोललो आपल्याकडे ज्या वेळेला मी तुमच्या माईकवर नव्हतो, परंतु खरं चुकीचं काय मला काही कळलेलं नाही त्याच्यामध्ये. मला खंत वाटते, मी मुलगा असून त्याचा प्रचार करत नाही, खंत वाटणं हे पण गुण आहे.
मग शिशिर शिंदेसारख्या नेत्याने असं पत्र लिहिणं किती योग्य वाटतं तुम्हाला? का
आता ज्याचं त्याचं बघण्याचा, विचार करण्याचा, बोलण्याचा ढंग वेगळे असते. आता शिशिर शिंदे who is Shishir Shinde? तसं पाहिलं तर की गजाभाऊ कीर्तिकरांनी आपलं आयुष्य या चळवळीमध्ये दिलेलं आहे. स्थानिक लोकाधिकार समिती महासंघाचं अध्यक्षपद त्यांनी भोगलेलं आहे आणि अनेक त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये भरीव अशी मदत केलेली आहे. आणि शिशिर शिंदे हा नक्की कोण? म्हणजे त्यांनी याच्यावर कॉमेंट करावी, मग त्यांना हे काढून टाका पक्षातून, कारवाई करा म्हणणं, हे तू कुठून आलास, होतास कुठे? शिवसेनेत, मनसेमधून पुन्हा शिवसेनेत, ते ह्या शिवसेनेमध्ये, त्याला काय अधिकार आहे? आणि काय काय त्यात हे करण्यासारखं काय आहे? त्यांनी सांगितलं खंत वाटते, पण चुकीचं. बापाला मुलाचं काम मी उघडपणे करू शकलो नाही याची खंत वाटणं हा गुन्हा आहे. ते तर उभे नव्हते. आणि पहिल्यांदा जर दरेकर असं म्हणत असतील फॉर्म टाकायचा आणि मागे घ्यायचा आणि बिनविरोध निवडून, हे सरासर चूक आहे. या प्रत्येक गोष्टीचा मी खऱ्या अर्थाने साक्षीदार आहे. मी त्यांच्याशी बोलणार आहे किंबहुना या गटामध्ये येण्यासाठी मी आल्यानंतर त्यांना मी पण सांगितलं, ते पण आले स्वतः. अर्थात काय मी सांगितलं म्हणून आले मी म्हणणार नाही, पण ते आले, त्यांना वाटलं की आपल्याला या ठिकाणी बदल जो झाला आहे तो स्वीकारला पाहिजे.
शेवटचा प्रश्न, निवडणुकीच्या दिवशी गजानन कीर्तिकर यांच्या पत्नी पहिल्यांदा बोलल्या होत्या की आम्ही त्यांना सांगत होतो जाऊ नका म्हणून, कुटुंबातल्या अडचणी येत होत्या त्यांच्या जाण्यामुळे, तर आम्ही सांगत होतो जाऊ नका, तर तरी ते गेले. अशा तुम्ही सुद्धा पक्ष बदलताय, तुम्हाला सुद्धा अशा अडचणी होत्या का किंवा तुम्हाला जाऊ नको सांगितलं जात होतं का?
तर हे पाहता पत्नीने सांगितलं जाऊ नका, पत्नी घरातलं बघते, राजकारण बाहेर असतं आणि त्यामुळे कुठल्या वेळेला आपण काय केलं पाहिजे, काही गोष्टी खटकलेल्या असतात. आम्ही बाहेर पडलो त्याची कारणं होती की आमच्यावर ईडी आमच्यावरही लादली गेली. त्याचबरोबर आम्ही जे काही जे आमच्यावर हे सगळे प्रयोग करत होते त्या मंडळीचे सगळ्या प्रकारचे भ्रष्टाचाराचे नमुने गोळा केले. कॅबिनेट मिनिस्टर यशोमती ठाकूर होती, बच्चू कडू होते, मी होतो. आंदोलन आम्ही निवेदनं तयार केली आणि तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून त्यांना आम्ही सांगितलं होतं तुमची शिफारस करा जेणेकरून हेही लोक तुमच्यावर पण आरोप करतायत. तर अगदी अगदी टोकाला जाऊन हनुमान चालिसा अगदी घरासमोर येण्याची हिंमत दाखवतात, त्यानंतर कुठली ती वनस्पती आहे त्याचं ते त्यांच्या घराशेजारी राहून मी वनस्पती लावतो काय ते आहे, तो आम्हाला चीड होती. आम्ही सगळे गोळा केले, त्यांचे भ्रष्टाचार म्हणजे अमाप आहेत.
म्हणजे पण ईडीची कारवाई लागल्यामुळे तुम्हाला पक्षात जावं लागलं किंवा एकनाथ शिंदेसोबत?
नाही नाही, कारवाई लागली नाही म्हणून माझी कधीच थांबलेली होती. त्यांच्या लक्षात आलं होतं की सगळे CBIचे रिपोर्ट त्यांनी घेतले, इन्कम टॅक्सचे रिपोर्ट घेतले. स्वतः ईडीचे अधिकाऱ्यांनी सुद्धा मला सांगितलं की आम्हाला इकडे यावं लागतं.
शेवटचा प्रश्न, तुम्ही गजानन कीर्तिकरांसंदर्भात जे काही चालले होते, मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना काही विनंती करणार आहात का की गजानन कीर्तिकरांची बाजू मांडायला तुम्ही त्यांच्यासोबत असणार आहात का?
त्यांना कुठल्या प्रकारचे शोकास दिली जाणार नाही, त्यांना विचारलं जाणार नाही आणि कारवाई तर होणारच नाही, हे मी तुम्हाला 100% सांगतो. त्यामुळे हे करण्याचा प्रश्नच येत नाही तिथे. मी त्यांची काय त्यांच्या अपरोक्ष ज्यावेळी बोलतो आहे त्यावेळी मी सो मोठं माझ्या मनाने बोलतो आहे, कारण ते काय बोलले त्यात मला वावगं काही वाटलेलं नाही आहे. मला खंत वाटते काय चुकीचं आहे, मुलाची मी काम करू शकलो नाही. म्हणून चांगलं आहे ना की कमीत कमी स्वतःच्या पक्षाचं केलं नसेल तर त्यांचं पण बाहेर जाऊन त्यांनी प्रचार केलेले आहेत आणि स्वतःच्या मुलाचं करू शकलो नाही. ह्यात मला कळत नाही की याच्यात चुकीचं काय आहे, खंत वाटते.
निश्चितच धन्यवाद. हे होते आनंदराव अडसूळ. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते गजानन कीर्तिकर यांनी जे वक्तव्य केलं, मुलाविषयीची जी त्यांनी प्रचारात उतरू शकले नाही खंत व्यक्त केली, त्याची अगदी ठामपणे पाठराखण केलेली आहे. कॅमेरामॅन नागेश धोत्रेसोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.